नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं 5 Minute English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत 35 वाक्यांची पुढची सिरीज, ज्याच्यामध्ये 106पासून वाक्य आहेत 140पर्यंत. तर आपण एक सेंटेन्स प्रॅक्टिस सिरीज सुरू केलेली आहे मित्रांनो, ज्याची सुरुवात 1पासून झालेली. आता 106 नंबरचं वाक्य. तुम्ही आधीचे तीन व्हिडिओ बघू शकतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये 35 वाक्य आपण घेऊन आलेलो आहोत. तर हे वाक्य आपल्याला दैनंदिन इंग्रजी संभाषणामध्ये फार महत्त्वाची भूमिका करणारे ठरणार आहेत. तर नक्कीच तुम्ही या वाक्यांचा सराव करा. तर चला बघूया आपण आजचं पहिलं वाक्य. मी आता महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात आहे. I am going outside for important work. I am going outside for important work. तर या ठिकाणी हे जे वाक्य आहे हे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य आहे. चालू वर्तमान काळामध्ये आपण कर्ता, नंतर टू बीचं रूप आणि क्रियापदाचं INGवालं रूप हे घेत असतो आणि त्याच्यानंतर अदर वर्ड्स जोडत असतो. जसं की I am going to office, तर हे अदर वर्ड आहे. तर पुढचं वाक्य आहे, आपण या कामासाठी एकत्र आलं पाहिजे. We should come together for this work. ज्या ज्या वाक्यामध्ये पाहिजे असतं, पाहिजे हा शब्द येतो, नाही का? मला अभ्यास केला पाहिजे, I should study. मला कामावर गेलं पाहिजे, I should go to work. तर या ठिकाणी आपण कर्ता आणि शूड आणि मग पुढचं वाक्य घेत असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने कर्ता, शूड आणि क्रियापद असतं, पहिलं रूप क्रियापदाचं. तर we should come together for this work. तर पुढचं वाक्य बघूया. तू मला नेहमी फोन करतोस. You call me always. You call me always. तर ह्या वाक्यामध्ये कोणती रचना आहे? तर तू करतोस, you call, तर हा आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ, सब्जेक्ट आणि क्रियापदाचं पहिलं रूप. जसं की you eat, तू खातोस, नाही का? You drink, तू पितोस. तर या पद्धतीने you drink water, तू पाणी पितोस. You drink milk. तर अशा पद्धतीने तर कर्त्यानंतर जर क्रियापदाचं पहिलं रूप आलं डायरेक्ट, तर तो साधा वर्तमान काळ असतो. जसं की तू जातो, तू धावतो, तू पितो, तू खातो, तू झोपतो, तू येतो, नाही का? तर ह्या पद्धतीने. आणि मग कोणती क्रिया क्रियापदाचं कुठे क्रिया घडते आहे, कोणासोबत घडते आहे, कशी घडते आहे, हे सांगणारे जे शब्द आहेत ते अदर वर्ड्स आणि ऑब्जेक्टमध्ये येतात, कर्म. तर अशा पद्धतीने. तर कॉल करतो तर कोणाला करतो? तर मला करतो म्हणून मी. केव्हा करतो? तर नेहमीच करतो म्हणून ऑलवेज. तर अशा पद्धतीने क्रियेचा जो शब्द आहे त्याच्यावर अदर वर्ड्स डिपेंड करत असतात. पुढचं वाक्य आहे, बघूया आपण.
तुम्ही आता जाऊ शकता. You can go now. तर ज्या ठिकाणी आपल्याला कॅन वापरायचा असतो त्या ठिकाणी शक्यता, शकतो ह्या पद्धतीचे जे शब्द असतात नाही का, मी करू शकतो I can, मी जाऊ शकतो I can go. तर ह्या पद्धतीने या ठिकाणी I can do मी करू शकतो, मी जाऊ शकतो I can go, मी पोहू शकतो I can swim. तर अशा पद्धतीने कॅनचा वापर आपल्याला शक्यता, क्षमता दाखवण्यासाठी सुद्धा करायचा असतो. तर पुढचं वाक्य बघूया. त्यांनी माझं काम पूर्ण केलं आहे. They have completed my work. They have completed my work. तर आता त्यांनीसाठी आपल्याला दे घ्यायचं आहे. केलं आहे तर या ठिकाणी कम्प्लिटेड आणि आहेसाठी आपल्याला हॅव घ्यायचं आहे. या ठिकाणी पूर्ण काळातील हे वाक्य आहे, पूर्ण वर्तमान काळातील सब्जेक्ट नंतर have plus क्रियापदाचं तिसरं रूप V3 अशी रचना असते. They have completed, त्यांनी पूर्ण केलं आहे, त्यांनी पूर्ण केलं आहे आणि माझं काम माय वर्क. पुढचं वाक्य, तो चांगला मुलगा आहे. He is good boy. तो चांगला मुलगा आहे, he is good boy. त्याच्यानंतरचं पुढचं वाक्य आहे, ती आईला स्वयंपाकात मदत करते. She helps mother in cooking. She helps mother in cooking. स्वयंपाकात इन कुकिंग ती मदत करते. हे साध्या वर्तमान काळातलं वाक्य आहे मित्रांनो, हे साध्या वर्तमान काळातलं वाक्य आहे. शी हेल्प्स, मग ती कोणाला मदत करते? She helps to me, ती मला मदत करते. ती तिच्या मैत्रिणीला मदत करते. She helps her friend, नाही का. ती भावाला मदत करते. She helps her brother. तर अशा पद्धतीने ती आईला मदत करते. शी हेल्प्स मदर, कशासाठी मदत करते? In cooking. तर अशा पद्धतीने हे साध्या वर्तमान काळातलं वाक्य आहे. चला बघूया पुढचं वाक्य. आता 10:30 वाजले आहेत. It is 10:30 now. It is 10:30 now. आता आपण it is 10:30 AM आणि 10:30 PM पण म्हणू शकतो. सकाळची वेळ असेल तर AM आणि जर रात्रीची वेळ असेल तर PM असं म्हणू शकतो आपण. So it is 10:30 now. परंतु ज्या वेळेला ती वेळ आपण सांगत असतो त्यावेळेला ॲक्च्युअली ती वेळ आपण म्हणजे अनुभवत असतो. त्याच्यामुळे लिहिताना AM PM लिहायचं आहे आपल्याला, पण सांगताना आता आपण सांगण्यासाठी वाक्य बोललो आहे, त्याच्यामुळे मी इथं AM आहे की PM आहे ते लिहिलेलं नाही आहे. कारण जर आपण लिहित असू तर ते लिहिणं फार महत्त्वाचं आहे. लिहिलेलं असू, एखाद्याला आपण वाचायला देत असू किंवा लिहून ठेवायचं असेल तर AM आणि PM लिहिणं महत्त्वाचं आहे, किंवा गोष्ट असेल त्याच्यात आपण वेळ आपण सांगतो. पण आता बोलत असताना जर आत्ता 10:30 वाजले असतील आणि सकाळची वेळ असेल तर it is 10:30 now हे पण बरोबर आहे, आणि it is 10:30 now रात्र झाली असेल तरीसुद्धा ते वाक्य त्या काळासाठी बरोबर असणार आहे. पुढचं वाक्य, कोमल ऑफिसला गेली असेल. Komal will have gone to office. हे पूर्ण भविष्यकाळातलं उदाहरण आहे.
तर या ठिकाणी कोमल विल हॅवची रचना आहे. शाल किंवा विल घेतो आपण आणि मग या ठिकाणी हॅव आणि मग क्रियापदाचं तिसरं रूप. तर पुढचं वाक्य आहे, मी बाजारात नाही येणार तुझ्यासोबत, म्हणजेच मी तुझ्यासोबत बाजारात नाही येणार. तर या ठिकाणी आपण हे जे वाक्य आहे हे सिल्वर पेनाने लिहिलं आहे. ओके, त्याला रेडमध्ये I will not come with you in the market, मी तुझ्यासोबत नाही येणार बाजारात. तर अशा पद्धतीने पुढचं वाक्य बघूया. आम्ही स्पर्धेत भाग घेऊ. We will take part in the competition. We will take part in the competition. साधा भविष्यकाळातलं वाक्य आहे. We will, we shall आणि we will दोन्ही बरोबर आहेत. We will जर आपण वापरला तर आपण निश्चित भाग घेऊ असा त्याचा अर्थ होतो. We shall जर वापरला तर आपण भाग घेऊ की नाही याची निश्चितता कमी असते आणि विल वापरला तर निश्चितता जास्त असते. We shall पण बरोबर, we will पण बरोबर आहे. तू जर भाग घेतला तर पहिला येशील. You will come first if you take part in. You will come first if you take part in. तर पुढचं वाक्य बघूया मित्रांनो. हे वाक्य तुम्ही आधीचं वाक्य पण आधी बोलू शकता, नंतरचं वाक्य if you take part in you will come first. तर तुम्ही तुम्हाला आवडेल तसा सिक्वेन्स वापरू शकता. तुम्ही केव्हा आले? When did you come. तर हा एक प्रश्न आहे. तुम्ही केव्हा आले, when did you, हा साधा भूतकाळाचा बनलेला प्रश्न आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो. You came जेव्हा आपण भूतकाळी वाक्य म्हणतो, इथं कम आहे, you come म्हणजे तू येतो. जर याला आपण CAME केम केलं तर क्रियापदाचं दुसरं रूप तयार होतं. You came म्हणजे तू आला किंवा तुम्ही आले. आणि जर तुम्ही आले का असा प्रश्न बनवायचा असेल तर did you come, इथं बघा हा प्रश्न तयार झाला आहे. Did you come, when जर काढून टाकला आपण तर फक्त एवढाच प्रश्न कसा तयार होईल, त्याचा अर्थ काय होईल? Did you come याचा अर्थ होतो तुम्ही आले का. आणि त्याच्या आधी जर व्हेन जोडला आपण तर त्याचा प्रश्न तयार होतो तुम्ही केव्हा आले. हा फरक आपल्याला माहिती असायला पाहिजे मित्रांनो, कारण एकेका शब्दावरून आपण पुढचे वाक्य बनवत जातो आणि त्याला वेगळा अर्थ प्राप्त होत असतो. चला पुढे जाऊया. ते आमच्याकडे नाही आले. ते आमच्याकडे नाही आले. They did not come at us. They did not come at us. They did not come, ते नाही आले. ॲट असचा अर्थ होतो आमच्याकडे. ॲट अस आमच्यासाठी होतो अस, कडेसाठी अर्थ होतो ॲट. एखादं ठिकाण दाखवण्यासाठी आपण AT at या प्रिपोजिशनचा वापर करत असतो मित्रांनो. चला बघूया पुढची वाक्य.
तो आत्ताच आला. He came just now. He came just now. तो आला हे मेन वाक्य आहे साध्या भूतकाळाचं, सब्जेक्ट प्लस V2. तो आला, त्याने खाल्लं, He ate. तो आला, He came. तो बोलला, He spoke. त्याने विचारलं, He asked. मग क्रियापदाशी संबंधित ज्या गोष्टी आहेत त्या पुढे. तो आत्ताच आला, जस्ट नाव. ती आता नाशिकला पोहोचली असेल. हे सुद्धा फ्युचर परफेक्ट टेन्सचं वाक्य आहे, ज्याला आपण पूर्ण भविष्यकाळ म्हणतो. भविष्यकाळामध्ये एखादी क्रिया घडली असेल असं आपण नेहमी म्हणत असतो. काळाचा वापर करत असतो आपण. जे काळाचे 3 प्रकार आहेत आणि त्याचे प्रत्येकी 4 उपप्रकार असे 12 प्रकार आहेत, त्याच्यामधला हा एक आहे future perfect tense. She will have reached at Nashik. She will have reached at Nashik. तर पुढचं वाक्य बघूया आपण. आता निघण्याची वेळ झाली आहे. It is time to leave now. It is time to leave now. तर अशा पद्धतीने पुढचं वाक्य बघूया आपण. गौरीने मला फोन केला होता एकदा. Gauri had called me once. तर हे फोन केला होता, होता आलं म्हणजे पास्ट टेन्स आहे, नाही का? केला म्हणजे साधा पास्ट टेन्स आहे, होता केला होता सोबत जर आलं तर हा आहे perfect past, past perfect tense. So कोणी फोन केला होता? Gauri had called me once. तर या ठिकाणी सब्जेक्ट नंतर हॅड प्लस V3ची रचना असते पास्ट परफेक्ट टेन्समध्ये. तर ते हे वाक्य आहे. पुढचं वाक्य, मी रामविषयी बोलत आहे. I am talking about Ram. मी तिच्याविषयी बोलत आहे. I am talking about her. मी त्याच्याविषयी बोलत आहे. I am talking about him. मी त्यांच्याविषयी बोलत आहे. I am talking about them. मी ऑफिस विषयी बोलत आहे किंवा ऑफिसबद्दल बोलत आहे. विषयीबद्दल तर दोन्हीसाठी आपण अबाउट हा वर्ड घेत असतो, प्रिपोजिशन्स. त्याच्यानंतर मी ऑफिसविषयी बोलत आहे. I am talking about office. मी कामाविषयी बोलत आहे. I am talking about work. अशा पद्धतीने आपण अनेक शब्द बदलून नवीन नवीन वाक्य बोलण्याचा सराव केला पाहिजे मित्रांनो. एकदा आपल्याला हे सूत्र समजलं किंवा एक टेक्निक समजून गेली तर आपण अनेक असंख्य वाक्य बोलू शकतो आणि तेच आपल्याला करायचं आहे. बोलता बोलता आपल्याला थिंकिंगसुद्धा फार महत्त्वाचे आहे मित्रांनो. बोलण्यासाठी थिंकिंग येणं फार गरजेचं आहे. तो थिंकिंगचा जो स्पीड आहे तो जर आपला वाढला तर आपण लवकरात लवकर बोलायला लागतो. पुढचं वाक्य आहे, आम्ही त्याला विनंती करत होतो. We were requesting him. आता हे जे आहे विनंती करत होतो, करण्याची क्रिया संपलेली नव्हती आणि होतो म्हणून पास्ट टेन्स म्हणजे करण्याची क्रिया चालू होती म्हणून चालू पास्ट, ज्याला आपण म्हणतो चालू भूतकाळ, नाही का? तर पास्ट कंटिन्युअस टेन्स किंवा पास्ट प्रोग्रेसिव्ह टेन्स असं आपण त्याला म्हणू शकतो. तर त्या ठिकाणी वाक्य आहे we were requesting him. तर अशा पद्धतीने पुढचं वाक्य बघूया आपण. तू त्याला पुन्हा विचारले होते. You had asked him again. You had asked, तू पुन्हा विचारले होते. तू विचारले होते मेन वाक्य आहे, जे तुम्हाला सांगतं की हे परफेक्ट पास्टचं वाक्य आहे, पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ. तू विचारले होते, you had asked. त्याला विचारले होते म्हणून हिम आला आहे, पुन्हा म्हणून अगेन आलेलं आहे. त्याला पुन्हा, हिम अगेन, पुन्हा त्याला, अगेन हिम. तर अशा पद्धतीचं हे वाक्य अतिशय सोप्या पद्धतीने. चला बघूया पुढचं वाक्य. तुम्ही आता नका, नंतर या. तुम्ही आता नका, नंतर या. समजा इथं कॉमा घेऊ शकतो आपण. You came later, not now. You come later, not now. Came नाही आहे, कम आहे. You come later, not now. ते चांगले खेळले. They played well. हा साधा भूतकाळ आहे, सब्जेक्ट प्लस V2. ते चांगले खेळले, they played well. Played, ते खेळले, they played, चांगले, वेल. गुड पण म्हणू शकता, they played good असं पण म्हणू शकता, किंवा they played, ते खूपच चांगले खेळले, they played really well असं म्हणू शकता, व्हेरी वेल असं म्हणू शकता. पुढे, ती खेळताना पडली. She fell down while playing. आता या ठिकाणी पडली म्हणजे खाली पडली, तर आपण हा डाऊन हा शब्द घेतलेला आहे या ठिकाणी, प्रपोजिशन फेल डाऊन, खाली पडली. तर शी फेल डाऊन, ती पडली. शी फेल डाऊन खेळताना, व्हाईल प्लेईंग. जेव्हा करताना व्हाईल वर्किंग, काम करताना व्हाईल वर्किंग, व्हाईल खाताना व्हाईल इटिंग. तर हा असा जो शब्द आहे खेळताना, खाताना, पळताना, धावताना, येताना, जाताना, तर त्याच्या आधी आपल्याला व्हर्ब प्लस INGच्या आधी व्हाईल हा शब्द जोडायचा आहे, व्हाईल. तर त्याच्यानंतर ह्या पद्धतीचे वाक्य आपल्याला म्हणता येतात. She fell down while playing. तो जाताना डावीकडे वळला. आता इथं जाताना तर काय म्हणणार आपण? While going. जसं इथं खेळताना व्हाईल प्लेईंग आहे, इथं जाताना आपण म्हणणार व्हाईल गोईंग. आता तो डावीकडे वळाला, हा साधा साधा भूतकाळ आहे, सब्जेक्ट नाही का, वळाला, तो वळाला. वाक्यामध्ये आपल्याला काळ शोधता येणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. बघा, ते खेळले साधा भूतकाळ, ती पडली साधा भूतकाळ, तो वळाला साधा भूतकाळ. तर या ठिकाणी बघा, मग जो क्रियापद आहे ना, त्या क्रियापदाच्या संबंधित क्रियापदाचा वर्णनात्मक शब्द असतात नंतर, किंवा अदर वर्ड्स असतात, ऑब्जेक्ट असतो किंवा अदर वर्ड असतं वाक्यामध्ये. तर या ठिकाणी ते खेळले, कसे खेळले? चांगले खेळले, they played well. तर हे शब्द आहेत. तर इथं सुद्धा तो वळाला, he turned. बघा, शी फेल, नाही का? She fell down. They played. याच्यामध्ये रचनेमध्ये बदलच होणार नाही मित्रांनो. जेव्हा जेव्हा आपण मराठीतले वाक्य बघतो तर ह्या मराठीतले वाक्यामध्ये बघा, ते खेळले याच्यामध्ये काय आहे? एकच शब्द आहे. ती पडली याच्यामध्ये सुद्धा एक शब्द आहे. आता तो वळाला याच्यामध्ये बघा अनेक शब्द असे आहेत. तो जाताना डावीकडे वळाला. आता तो जाताना माझ्यासमोर डावीकडे वळाला असं जर म्हटलं तरीसुद्धा तो वळाला हे तो सुरुवातीला आणि वळाला हे शेवटीच येणार आहे. मराठीमध्ये क्रियापद हे शेवटीच येतं, पण इंग्रजीमध्ये सब्जेक्ट नंतर लगेच क्रियापद येतं. So he turned left while going. आता मेन क्रियापद काय आहे? इथं गोईंग पण आहे, इथं पण गोईंग आहे आणि हे टर्न हे सुद्धा क्रियापद आहे. इथं फेल हे क्रियापद आहे, हे फॉलचं दुसरं रूप आहे. प्लेईंग हे सुद्धा क्रियापद आहे, परंतु आपल्याला या ठिकाणी मुख्य क्रियापद हे आहे टर्न. He turned left. आता टर्न घेतला तर कुठे घेतला? तर डावीकडे घेतला. आणि मग केव्हा घेतला? तर जाताना घेतला. तर क्रियापदाच्या संबंधित जी गरजेची गोष्ट आहे ती आधी मांडायची आहे, नंतर अजून दुसरी गोष्ट मांडायची आहे. तर अशा पद्धतीने हे he turned left while going. चला बघूया आपण पुढचं वाक्य. पुढचं वाक्य आहे 131 नंबर. श्याम राजूला म्हणाला. Shyam said to Raju. इथं श्याम सेड म्हणजे म्हणाला. बघा, हे सुद्धा साध्या भूतकाळातलं वाक्य आहे. श्याम सेड कोणाला म्हणाला? टू राजू. मी तिला म्हणालो हे बघ. मी तिला म्हणालो हे बघ. I said her see this. आता इथं दोन वाक्य आहेत. I said हर मी तिला म्हणालो आणि सी this हे दोन वाक्य आहेत. तर हे दोन वाक्य कोणत्या प्रकारचे आहेत? तर I said, मी तुम्हाला वरचे वाक्य पण दाखवले की हे सब्जेक्ट नंतर V2 म्हणजे साधा भूतकाळ आहे. I said हर मी तिला म्हणालो, I said हिम मी त्याला म्हणालो, I said Ram मी रामला म्हणालो, हे वाक्य. सी this म्हणजे हे आहे तुमचं आज्ञार्थी वाक्य. वाक्याच्या सुरुवातीला क्रियापद आलेलं आहे इथं. हे दोन वाक्य आहेत ॲक्च्युली आणि दोन वाक्यांचं हे मिश्रण आहे. सो सी this हे बघ, हे इथं आहे, बघ म्हणजे सी. मराठीमध्ये आज्ञार्थी वाक्य आपण बोलत असताना त्या ठिकाणी क्रियापदाला पहिल्यांदा घेत असतो, नाही का? ओपन the door, जसं ओपन आलं सुरुवातीला, नाही का? ब्रिंग वॉटर, पाणी आण. मराठीमध्ये जे काही ऑब्जेक्ट आहे ते पहिले येतं, पाणी आण, नंतर आण येतं. पण इंग्रजीमध्ये ब्रिंग वॉटर, ब्रिंग म्हणजे आणणे. तर या ठिकाणी हे बघ तर सी this अशा पद्धतीचं वाक्य आहे. पुढचं वाक्य, ती मला म्हणाली तू जा.
नाही का? So she said me you go, she said me you go. तर अशा पद्धतीने हे साध्या भूतकाळातलं वाक्य आहे. शी सेड साधा भूतकाळ आहे. कोणाला म्हणाली? मला. She said me you go. तर अशा पद्धतीचं पुढचं वाक्य आपण बघूया. तर पुढचं वाक्य आहे, तो स्वतःलाच म्हणाला. He said himself. स्वतःलाच म्हणजे हिमसेल्फ. जर इथं ती स्वतःला म्हणाली असं असतं तर शी सेड हर सेल्फ असं वाक्य आलं असतं. इथं पण बदल झाला असता, शी आणि इथं सुद्धा हर सेल्फ झालं असतं. ते स्वतःलाच म्हणाले, अनेक अनेक लोक असतील त्यांच्याबद्दल जर आपण बोललो असतो, so they said themselves, they said themselves, नाही का? आणि आम्ही स्वतःशीच म्हणालो असं असतं तर we said ourselves, we said ourselves. तर अशा पद्धतीचं वाक्य झालं असतं. बघा, प्रकार एकच आहे पण आपण अनेक प्रकारे ते वाक्य बोलू शकतो. अजून थोडा सराव कर हे वाक्य आपल्याला कसं म्हणता येईल? Do practice some more, do practice some more. किंवा तुम्ही डायरेक्ट प्रॅक्टिस सम मोर पण म्हणू शकता. इथं प्रॅक्टिसला एस घ्यावा लागेल मग जर क्रियापद घेतलं तर. आता हे या ठिकाणी नाऊन म्हणून आलेलं आहे. नाऊन आणि व्हर्ब याच्यामधला फरक आपल्याला माहिती असला पाहिजे. प्रॅक्टिसच्या स्पेलिंगमध्ये जर सी असला तर तो सराव, सराव हे एक नाऊन म्हणून वाक्यामध्ये येतं, म्हणजे जो आपण करत असतो. पण फक्त सराव कर, सराव कर एवढंच वाक्य जर मला म्हणायचं असेल, नाही का, सो प्रॅक्टिस एवढं जरी म्हटलं तरी ते वाक्य सराव कर असं होईल. बघा या ठिकाणी प्रॅक्टिस, प्रॅक्टिस हे क्रियापद आहे, SE, हा एस महत्त्वाचा आहे, हां प्रॅक्टिस. जर या ठिकाणी एस ईला पुढे डी लावला, I practised असं जर वाक्य केलं, I practised मी सराव केला असं त्याचा अर्थ होतो. शी प्रॅक्टिस्ड तिने सराव केला, ह्या पद्धतीचं हे वाक्य होतं. पण जर व्हर्बचं नाऊन बनवलं तर या ठिकाणी हे प्रॅक्टिस हे नाऊन आहे, म्हणजे फक्त सराव करण्याचा काही संबंधच येत नाही, सराव. जसं की सरावाने माणूस परिपूर्ण होतो, practice makes man perfect. So तो त्यावेळेला हा प्रॅक्टिस येणार, हा एसवाला प्रॅक्टिस येणार नाही, सीवाला प्रॅक्टिस येणार. हा फरक आहे नाऊन आणि क्रियापदाचा, नाम आणि क्रियापद, noun and verb. So do practice some more, इथं मुख्य वर्ब आहे डू, जेणेकरून करणे, काय करणे तर practice. Do yoga some more, अजून थोडा योगा कर, नाही का. तर अशा पद्धतीने do exercise some more, do study some more, अजून थोडा अभ्यास कर, नाही का. तर ह्या पद्धतीचं बघूया आपण पुढचं वाक्य.
तुला जास्त आरामाची गरज आहे. You need more rest. तर या ठिकाणी जास्त म्हणजे मोर, म्हणजे अजून, अजून आरामाची गरज आहे. You need more rest. गरज असण्यासाठी आपण घेतलेलं आहे you need. So you need more rest. बघूया पुढचं वाक्य. तर पुढचं वाक्य आहे, तिच्याकडे फक्त 2 दिवस बाकी आहेत. She left only 2 days. She left only 2 days. तर लेफ्टचा अर्थ असा होतो एखाद्या ठिकाणाहून निघून जाणे किंवा शिल्लक असणे. दोन प्रकारे आपण अर्थ घ्यायचं आहेत. तर या ठिकाणी she left only 2 days. तर आणखी मदत हवी आहे का, हा एक प्रश्न आहे. पुढचं वाक्य, do you need more help. आणखीसाठी आपण घेऊया मोर शब्द. आणखी मदत हवी आहे का? Do you need, हवी असणे म्हणजे गरज असणे. या ठिकाणी नीड, do you need नाही का, तुला हवी आहे का किंवा हवे आहे का. Do you need काय, तर आणखी मदत, मोर हेल्प, आणखी मदत, मोर हेल्प. हवी आहे का, do you need, तर अशा पद्धतीचं. पुढचं वाक्य बघूया. तू नेहमीच मदतीसाठी तयार असतो. You are always ready for help. You are always ready for help. तर पुढचं वाक्य आहे, गरजेच्या वेळी उपयोगी पडतो तोच खरा मित्र. A friend in need is a friend indeed. Indeed म्हणजे खरोखरचा, तोच खरा. म्हणजेच काय, अ फ्रेंड इन नीड म्हणजे गरजेच्या वेळी, इन नीड गरजेच्या वेळी मित्र, is a friend indeed तोच खरा मित्र. म्हणजेच गरजेच्या वेळी उपयोगी पडतो तोच खरा मित्र. ही एक वेल नोन प्रोवर्ब आहे इंग्रजीमधली किंवा कोटेशन आहे असं तुम्ही म्हणा, आणि जे आपण नेहमी संभाषणामध्ये वापरत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या आधीचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघितलेलेच असतील, नसतील बघितले तर ते नक्की बघा. आपल्या चॅनलला विविध प्लेलिस्टमध्ये आपण विविध व्हिडिओ टाकलेले आहेत, ते पण तुम्ही आवर्जून बघा. आवडल्यास शेअर करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.